पुढची बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये बीसीएसचा विद्यार्थी pradip nipate याची उस्मानपुऱ्याच्या म्हाडा कॉलनीतील फ्लॅटमध्ये मंगळवारी अज्ञातानं तब्बल सतरा वार करून निर्घृण हत्या केली होती. या घटनेला तीन दिवस उलटल्यानंतर अखेर पोलिसांनी खुनाचा उलगडा केलाय. जीव लावणाऱ्या मावस भावानंच हा खून केल्याचं पोलिसांच्या तपासातून उघड झालंय. विशेष म्हणजे खून करणारा आरोपी हा सतरा वर्षांचा आहे. मोबाईलमधील गेममधील पैशांच्या आर्थिक व्यवहारातून हा खून झाल्याची माहिती आहे. आरोपी मावस भावाला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत.
खूप हुशारीने या प्रकरणाचा छडा लावलेला आहे. या प्रकरणामध्ये मयताचा भाऊ विधिसंघर्षित बालक ह्याने ऑनलाईन गेमिंग ॲप एव्हिएटर यात जो मयत आहे प्रदीप यांनी ते पैसे हरलेले होते, एकूण तब्बल पासष्ट हजार रुपये. तर त्या पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादावरून विधिसंघर्षित बालकाने प्रदीप या मुलाचा त्याच्या राहत्या रूममध्ये त्याचा निर्घृणपणे खून केलेला आहे.